ह्या ठिकाणी भगवा फडकणार. आणि हा विश्वास कसा होता तो मला माहित नाही, परंतु हा मला एक कॉन्फिडन्स होता. कॉन्फिडन्सची बरीचशी काही कारणं आहेत, ज्या कारणाचा उल्लेख जाधव साहेबांनी केला, ज्या कारणाचा उल्लेख ह्यानंतर आमचे प्राध्यापक करणार आहेत, ज्या कारणाची खतखती असणारे प्रश्न आमच्या काही वक्त्यांनी या ठिकाणी मांडली, वस्तुस्थिती आहे. मगाशी नगराध्यक्षांनी जे भाषण केलं, त्यांचे विचार जे मांडले की त्यांच्या विचारामधून दिसून येतं की विद्यमान खासदारांचं दुर्लक्ष या पर्यटन स्थळाला, ज्या पर्यटन स्थळावरती परदेशामधील असणारी लोक येतात, या देशातील लोक येतात, या Maharashtra तली लोक नागरिक खास करून उन्हाळ्यामध्ये येतात, आता तर पावसाळ्यामध्ये यायला लागलेली आहेत, परंतु या पर्यटन स्थळासाठी खासदार म्हणून त्यांनी काय जबाबदारी स्वीकारली, खासदार म्हणून या पर्यटन स्थळाचा विकास होण्यासाठी त्यांचं काय योगदान आहे, हे फार मोठं एक शून्य आहे, हे आपल्या सर्वांना गेल्या काही वर्षामध्ये दिसून आलेलं आहे. म्हणून पर्यटकांच्या संदर्भामध्ये असणारी समस्या, त्यांचे प्रश्न, आमचे या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोनचे प्रश्न, आमचे NGT जे नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलचे प्रश्न, असे कित्येक प्रश्न आहेत जे प्रश्न केंद्रामध्ये एका व्यवस्थित असणाऱ्या पदाधिकाऱ्यांकडे मांडून ते सोडू शकत होते. आज आपला पाचगणी आणि महाबळेश्वर जर परिसर पाहिला तर मला जी काही माहिती मिळाली ती अशी होती की ब्रिटिशांच्या काळामध्ये याची त्या ठिकाणी रचना केली होती. आज त्यांची असं म्हणजे की सिटी सर्वे, त्या सिटी सर्वे आजही होऊ शकला नाही. बरीचशी त्याच्यामध्ये कारणं आहेत, कारण गावठाणं वाढायला लागलेली आहेत, शहरीकरण वाढलेलं आहे, हॉटेल्स वाढलेले आहेत, परंतु सिटी सर्वे न झाल्यामुळे आजही गावठाणामध्ये घराच्या जागेच्या अभावी आपल्या परिवाराला घर बांधता येत नाही. ते जर आपल्या नागरिकांनी जर बांधलं तर शेतावर बांधावं लागतं आणि शेतावर जर बांधलं तर महसूल अधिकारी त्या ठिकाणी उभा असतो, दक्षिणे मागायला उभा असतो किंवा पावती फाडायला उभा असतो किंवा कारवाई करायला उभा असतो. का नाही झाला हो या ठिकाणी हा सर्वे? का नाही आमच्या नागरिकांचा विचार या पाचगणी महाबळेश्वरमध्ये झाला नाही? झाला पाहिजे. जी जबाबदारी खासदार म्हणून ज्यांची आहे ते या ठिकाणी पूर्ण करू शकले नाही. आणि म्हणून या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला मिसळची चर्चा झाली त्यावेळेला लोकांमध्ये एक वेगळा आत्मविश्वास निर्माण झाला. प्रत्येकाला विचारायला लागले की अरे वा मिसळ आहे, मिसळ आहे, पण मिसळीच्या मागचं राजकारण जे होतं त्यामध्ये परिवर्तनाची एक लाट सातारा जिल्ह्यामध्ये तरुणांच्या चर्चेमधून निघायला लागली आणि त्या चर्चेमधूनच या ठिकाणी युतीमध्ये असणारे आमचे नेते सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, त्याचबरोबर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी निर्णय घेतला की साताऱ्यामध्ये आपल्याला परिवर्तन करायचं आहे आणि साताऱ्यामध्ये जर आपला भगवा फडकवायचा असेल तर मुंबईमध्ये काबाडकष्ट करणारा जो माथाडी कामगार आहे, ज्यांनी आजपर्यंत या तालुक्यामध्ये उत्पन्नाची साधनं नव्हती आणि शिकल्या सवरलेला ग्रॅज्युएट झालेला मुलगा आजही मुंबईमध्ये माथाडी कामगारांचं काम करतोय. का हो, या जिल्ह्यामध्ये असे काही सोर्स नव्हते का? या जिल्ह्यामध्ये अशा काही सुविधा नव्हत्या का? या जिल्ह्यामध्ये अशी काय रसद नव्हती का की जेणेकरून हाच शिकलेला माणूस आमच्या जिल्ह्यामध्ये, आमच्याच तालुक्यामध्ये कुठल्या तरी व्यवसायाच्या माध्यमातून एकत्रपणे राहू शकतो? परंतु हे झालं नाही. दूरदृष्टी पाहिजे ना. सकाळ झाली आणि संध्याकाळ कधी झाली कळतच नाहीये काही लोकांना. आणि अशा परिस्थितीमध्ये आता आम्हाला परिवर्तनाची लाट या ठिकाणी आणायची आहे परिवर्तनाची लाट. मगाशी शारदाताईंनी सांगितलं ते बरोबर आहे, राजे आहेत राजे म्हणूनच राहा, पण खासदार म्हणून मला लोक संधी देतील हा माझा विश्वास आहे. ऐकली, खास करून ज्यांचे कार्यकर्त्यांमध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये ज्यांच्याकडे विश्वास नाही, एक दुसऱ्याकडे बावरून बघत असतात की हा आज रात्री आता माझ्या बरोबर आहे, उद्या कुठे तो मला माहिती नाही. म्हणजे वाईट परिस्थिती एखाद्या पक्षावरती आलेली आहे की ज्या पक्षाने फक्त सातारा जिल्ह्यावरती राज्य केलं त्या पक्षालाही घाबरायची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे की त्यांच्या पक्षातली माणसं कधी रात्री अपरात्री कुठं जातील हे त्यांना माहित नाही. आम्हाला त्याच्यामध्ये काही रस नाही. आम्हाला फक्त एवढंच प्रश्न विचारायचे की हो, ज्या वेळेला देशावरती हल्ला झाला त्या हल्ल्याला प्रतिउत्तर देशाच्या पंतप्रधानांनी केलं, ते खरं आहे का खोटं आहे? तुम्ही राजकारण करा, खुशाल करा. तुम्ही राजकारणाबद्दल बोला, खुशाल बोला, वेडवाकडं बोला, बिंदास बोला, मनसोक्तपणे बोला, परंतु जर तुम्ही हल्ल्याचे पुरावे मागत असाल तर तुम्ही भारतीय आहात का हे पहिलं तुम्ही समजून घ्या. आणि मला त्यांना सांगायचं आहे की जो भारतीय नसेलच तोच पुरावे मागत असतो, जो भारतीय नसेल तोच पुरावे मागत असतो. कारण त्या शहीद जवानांच्या बद्दलची जर कुणी थट्टा करत असेल तर सातारा जिल्हा हा आमचा शहीदांचा जिल्हा आहे. सातारा जिल्ह्यातले सगळ्यात जास्त सैनिक या भारताचं त्या ठिकाणी रक्षण करतात. तुम्ही आमच्या सातारा जिल्ह्याच्या असणाऱ्या सैनिकांची थट्टा करू नका, तुम्हाला वेळीस वेळ आम्ही उत्तर देऊ आणि याच निवडणुकीमध्ये मतदानाने उत्तर देऊ. आपल्या मनामधला ह्या रोष आता बाहेर काढणं गरजेचं आहे. कशाला आपण थांबून ठेवायचं? काय टीव्ही मध्ये ठेवायचं का? का फक्त आपण टीव्ही मध्ये बघायचं आणि व्हॉट्सअपमध्ये बघायचं? आता कृती करण्याची वेळ आलेली आणि म्हणून ही कृती करण्याची संधी आता निवडणुकीच्या माध्यमातून येते. आपण वेगवेगळ्या पद्धतीच्या निवडणुकीला जात असतो, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, आमदारकी, नगरपालिका, नगर परिषद. परंतु ही निवडणूक जी खासदारकीची निवडणूक असते, लोकसभेची निवडणूक असते, ही देश पातळीवरती चालते. एखाद्या ग्रामपंचायतीची निवडणूक असते त्याला विकासाचा विषय असतो, परंतु ज्यावेळेला देशाचा प्रश्न येतो त्यावेळेला देशाचं नेतृत्व बघितलं जातं आणि ते नेतृत्व आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांचं आहे. आणि म्हणून त्या असणाऱ्या मोदी साहेबांना परत एकदा या देशाचं संरक्षण करण्याची संधी द्यावी, हेच विचार आपण या ठिकाणी मांडले पाहिजे.
निवडणुकीचा हा कालखंड फार थोडा राहिलेला आहे. मी आणि आमचे जाधव साहेब, म्हणजे मी शिवसेनेत जाईल असं मलाही वाटलं नव्हतं, परंतु शिवसेनेचं आणि माथाडी कामगारांचं एक नातं जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेपासून चालत आलेलं, जे मगाशी भिलारे साहेब मला बाहेर भेटले, त्यांचा स्वतः आवर्जून फोन आला, ते माझ्या वडिलाबरोबर त्यांनी काम केले माथाडीमध्ये, ते चांगले परिचित होते. त्यांनी काही जुन्या आठवणी मला बाळासाहेब ठाकरेंच्या सांगितल्या की बाबा मोरा मुंबईमधला मराठी माणूस हा एकत्र राहायला पाहिजे, या विचाराने बाळासाहेब ठाकरे सदैव माथाडी कामगारांनी अण्णासाहेबांना मदत करायचे. म्हणजे आमची आणि त्यांची नाती फार जुनी आहे, मधला काळच फक्त चुकीच्या दिशेला गेल्यामुळे झालं असं मला या ठिकाणी वाटतं. म्हणजे हा चुकीच्या दिशेला गेल्यामुळे परत आता युटर्न घेऊन आता आम्ही पण युटर्न घेतो आणि आम्ही हिंदुत्वाच्या विचारासाठी युटर्न घेतलेला आहे. आम्ही म्हणतात ना, आम्ही राजकीय माणसं किंवा राजकीय ढोंगी माणसं नाहीये की जे पक्ष बदलत राहतात, बिलकुल नाहीये. माथाडी चळवळी एकदम खंबीरपणे चळवळ आहे, मोठी चळवळ आहे, जेवढी वाढवाल तेवढी कमी आहे. परंतु ज्या वेळेला सातारकरांचे प्रश्न मला वाटलं आता कुठेतरी आम्हाला लोकसभेमध्ये मांडले पाहिजेत, शुद्धीमध्ये मांडले पाहिजेत. म्हणजे अहो तुम्ही चुकीचा अर्थ लावू नका पाटील साहेब, माझा चुकीचा अर्थ नाहीये. म्हणजे का शुद्धीमध्ये यासाठी की आपण सकाळी उठलं पाहिजे, पार्लमेंटमध्ये गेलं पाहिजे, पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी आपली सही किंवा अंगठा न करता सभागृहामध्ये चर्चेमध्ये उपस्थित राहिले पाहिजे. आणि म्हणून अशा सगळ्या परिसरात मी विधान परिषदेमध्ये काम केले, मी स्वतः विधान परिषदेमध्ये 6 वर्ष काम केलेलं आहे. जवळजवळ पूर्ण विधान परिषदेमध्ये अधिवेशनामध्ये उपस्थित राहून माथाडी कामगारांचे प्रश्न मांडण्यासाठी, नागरिकांचे, शेतकऱ्यांचे मांडण्याचं काम मी स्वतः सभागृहामध्ये केलेलं आहे, म्हणून मला त्याचा अनुभव आहे. म्हणून मी म्हटलो की सकाळी उठून शुद्धीमध्ये राहून आपल्याला जावं लागतं, बाकी काय नाही. तुम्ही काय गैरसमज करून घेऊ नका, अजून मी तिथपर्यंत पोहोचलेलो नाहीये, अजूनपर्यंत आम्ही जस्ट आमची गाडी आता स्लो चालते, त्याच्यामुळे ही सगळी भावना मांडली पाहिजे. आज आमचे असणारे सगळे प्रश्न या राज्यामध्ये मांडत असताना केंद्रामध्ये मांडण्याचं फार गरजेचं आहे. आणि म्हणून माझ्या आपल्या सर्व बांधवांना आणि भगिनींना विनंती आहे की या महाबळेश्वरला येण्याची फार अगोदर संधी मिळायची, आम्ही येत होतो, पर्यटन म्हणून येत होतो, नातेवाईक म्हणून येत होतो, लग्नाला येत होतो, माथाडी कामगारांच्या या ठिकाणी येत होतो. परंतु आता परत एकदा उद्धवजी ठाकरे साहेबांनी या जिल्ह्यामध्ये परत एकदा परिवर्तन करण्याचा एक शपथ त्यांनी त्या ठिकाणी घेतली. आज लाखोच्या संख्येमध्ये जे काही उद्गार त्यांनी त्या ठिकाणी काढले माझ्या वडिलांच्या बद्दल आणि माझ्या माथाडी कामगारांच्या चळवळीबद्दल खरंच उल्लेखनीय आहे. एवढे उद्गार माझ्या जुन्या पक्षाला कधी काढता आले नाही. करण्यासाठी दोघं परत एका चांगल्या विचाराने या राज्यामध्ये परत एकदा भगवं वातावरण पसरवण्याचं काम या ठिकाणी त्यांनी सुरू केलं. आज या मोठ्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांचा संपर्क होणं गरजेचं आहे. मी तर माथाडी चळवळीतला माणूस आहे, डीएम साहेबांनी सांगितलं बरोबर आहे, की 99ला ज्या वेळेला या ठिकाणी सदाभाऊजी सपकाळ आमचे आमदार होते त्यावेळेला आमच्याच एका सहकार्याला संधी मिळाली तर आमचा सगळा माथाडी एकवटला आणि त्यांनी निर्णय घेतला की पक्षापेक्षा नेता महत्वाचा आणि ते सगळे माथाडीचे मावळे आपल्या सगळ्या पक्षाच्या असणाऱ्या राजकारणातल्या असणाऱ्या सगळ्या पादुका तिथंच सोडल्या आणि एका माथाडी कामगारांच्या नेत्याला आमदार करायला या ठिकाणी उभे राहिले आणि ते आमदार झाले, भविष्यात ते मंत्रीही झाले. पण परत एकदा ह्याच माथाडी कामगारांच्या नरेंद्राच्या मागे परत आता माथाडी कामगार खंबीरपणे उभा राहिलेला आहे. माझी या तालुक्याच्या बरोबरची असणारी जी नाळ आहे ही फार जुनी आहे. जावली हे माझं माहेरघर आहे, हे माझ्या वडिलांचे उद्गार त्या जावलीच्या असणाऱ्या लोकांमध्ये. महाबळेश्वरमध्ये आमचे मोरे शेठ, आरवी मोरे साहेब, आज ते नाही आहेत. विशाल का विसावा हॉटेल होतं त्यांचा, विसावा. आज मी लहानपणी माझ्या वडिलांच्यावर तिथं आलेलो आहे. आमचे गुरु काडसिद्धेश्वर महाराज, त्यांचं खूप असं कनेरी मठ, त्यांचं कनेरी मठ आहेच आहे, परंतु आपल्या या ठिकाणी असणाऱ्या क्षेत्र महाबळेश्वरमध्ये महाराजांचं मठ त्या ठिकाणी. माझ्या वहिनी या जावलीच्या आहेत, मेढ्यामध्ये घरात घरमध्ये आहेत, तिकडच्या आहेत. आमचा सगळा महत्वाचा परिवार या जावलीच्या असणाऱ्या भोवताली फिरणारा हा आमचा परिवार. पण या तालुक्याला, या शहराला, या असणाऱ्या नागरिकांसाठी मी नवा नाहीये, परंतु नव्यानं या असणाऱ्या तरुणांना रोजगारासाठी, या असणाऱ्या रहिवाशांसाठी, मग आमच्या असणाऱ्या त्या ठिकाणी डोंगरी भागांमधील असणाऱ्या वाडी वस्ती, आमचं शहर, आमचं पर्यटन, आमचं या ठिकाणी विकास, या सगळा मुद्दा घेऊन मी निवडणुकीमध्ये जिंकणार असं मला पूर्णपणे त्या ठिकाणी विश्वास आहे. बऱ्याचशा वक्त्यांना असं लोकांना असं कळतं, अरे अजून मतदान नाही झालेलं, गड्याला एवढं कॉन्फिडन्स का? अनुपजी सूर्यवंशी साहेब मागे बसले, सॉरी माझं नाव घ्यायचं राहून गेलं, मला का मागे बसले माझ्या लक्षात नाही आले, पण अनुप सूर्यवंशी साहेब पण या ठिकाणी उपस्थित आहेतच. परंतु हा माझा आत्मविश्वास कशामुळे आहे, हा माझा आत्मविश्वास का आहे, आज मी मुद्दाम तुम्हाला यासाठी सांगतो की ज्या वेळेला या देशावरती हल्ला होतो, ज्या वेळेला या देशावरती हल्ला होतो त्यावेळेला हल्लेखोरांच्या घरामध्ये घुसून मारण्याचा जो निर्णय घेतो ते आदरणीय पंतप्रधान साहेबांच्यासाठी या Maharashtra त आणि भारत देशामध्ये परत एकदा भगवी लाट आली पाहिजे. 26/11 आम्ही विसरू शकतो का? ताजमहलमध्ये घुसले, गोळ्या घातल्या, नागरिकांची हत्या झाली. काय केलं हो आमच्या जुन्या पक्षाने? अहो 14-15 वर्ष तुमच्याच कालखंडामध्ये घुसली ना ती माणसं, करता आलं काय करता? काही करता तुम्हाला आलेलं नाहीये. मग आम्ही जे केलं, आमच्या सरकारने केलं, आमच्या असणाऱ्या मित्र पक्षांनी केले, छाती ठोकपणे बोललं पाहिजे की हो आमच्या पंतप्रधानांनी केलं आणि हो आमच्या उद्धव साहेबांनी आमच्या असणाऱ्या भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला, म्हणून आमचेही त्यामध्ये तेवढा सहभाग या ठिकाणी. आणि म्हणून मला तो कॉन्फिडन्स आहे. आज शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये केंद्रामध्ये खूप चांगले निर्णय झाले.
युवकांचे निर्णय झाले, युवतींचे निर्णय झाले, या ठिकाणी उज्ज्वला गॅस योजने संदर्भामध्ये निर्णय झाले, ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांच्या चुलीपर्यंत बघा विकास कुठे पोहोचतो. विकासचा अर्थ काय, मगाशी आमच्या साहेबांनी सांगितलं विकास हा मित्र होता आणि विकास कुठे फिरत होता, बरोबर आहे. परंतु एक विकास जे आदरणीय पंतप्रधान साहेबांनी ज्या वेळेला या देशाची सूत्र हातात घेतली त्यावेळेला शेतकरी बांधव हा केंद्रबिंदू त्या ठिकाणी राहिला. आपल्या देशाची जी पत आहे ही पत वाढली पाहिजे. ही पत कधी वाढणार? फक्त पंतप्रधान होऊन वाढणार का नाही, पण देशामध्ये परदेशामध्ये दौरे करून या भारतामध्ये उद्योगधंदा आला पाहिजे, या भारतामध्ये मोठमोठ्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट झाले पाहिजे, या भारतामधला शेतकरी जर पायावर उभा राहिला तर माझा हा भारत कुठेतरी सजलाम सुफलाम या ठिकाणी होणार आहे. हे विचार करण्याचं आणि त्या विचारापर्यंत पोहोचण्याचं काम फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं, हे ठामपणे मी या ठिकाणी सांगू शकतो. आणि म्हणून उद्धव साहेब या ठिकाणी खूप प्रेरित झाले. यदा कदाचित लोकांना वाटत होतं, काही लोकांनी तर देव बुडलेले होते, काही लोक स्वतः पाण्यात जाऊन बसले होते की युती तुटावी, युती तुटावी, युती तुटावी. परंतु उद्धव साहेबांच्या लक्षात आलं, जर एक नरेंद्र मोदी साहेब या देशामध्ये संधी दिल्यानंतर परदेशामध्ये आंतरराष्ट्रीय जागतिकमध्ये जर आपली कीर्ती मोठी करू शकतो, तर आज या छोट्या मोठ्या गोष्टीला दुर्लक्ष करून परत एकदा मोदी साहेबांना मोठं करण्यासाठी माझ्या शिवसैनिकांचा एक छोटा खारीचा वाटाही देशामध्ये गेला पाहिजे, प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे, हा विचार आदरणीय उद्धव साहेबांचा त्या ठिकाणी. आणि म्हणून या सगळ्या घडामोडीमध्ये मला एक नवीन जबाबदारी या ठिकाणी दिली.